नमस्कार, मी अक्षरा, lokashatv मध्ये आपले स्वागत आहे. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात या दोन नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यातील राजकारण तापलं असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या प्रकरणावरून सत्ताधारी आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके यांनीही मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीकेचे बाण सोडले आहेत. या प्रकरणामुळे महायुतीमध्ये राजकीय दुफळी निर्माण झाली आहे. यातच माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात या दोन नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी स्वतः निवडणुकीतून माघार घेत महायुतीचे उमेदवार असलेले पुतणे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला होता. विधानसभा निवडणुकीत योगेश क्षीरसागर यांचा पराभव झाला. मात्र त्यांनी लगेच माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनातच पुढील निवडणुका लढवणार असल्याचे म्हटले होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा lokashatv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.